चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या 5व्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी 1 तर नगरसेवक पदासाठी 25 अर्ज दाखल. दिव्यांग बंधू अतुल बारी, पंकज शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष पंकज बोरोले यांच्यासह नगराध्यक्ष पदासाठी कविता पाटील यांचा अर्ज दाखल. चोपडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या 5व्या दिवशी दिनांक 15 रोजी नगराध्यक्ष पदासाठी 1 तर नगरसेवक पदासाठी 25 नामनिर्देशन अर्ज दाखल झाले. यात शिवसेना, शिंदेगट, भाजप व अपक्ष उमेदवारांचा समावेश आहे. दिनांक 15 रोजी राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी व अपक्ष उमेदवारांनी आज सकाळपासूनच फॉर्म भरण्यासाठी निवडणूक कार्यालय गाठले होते. इच्छुक उमेदवारांसोबत नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी कार्यकर्ते मोठ्या संख्येने आल्याने पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. माजी नगरसेवक डॉक्टर रवींद्र पाटील यांच्या धर्मपत्नी डॉक्टर कविता रवींद्र पाटील यांचा नगराध्यक्ष पदासाठी एकमेव अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला आज. तर माजी नगरसेवक गजेंद्र अरविंद जयस्वाल यांनी देखील प्रभाग क्रमांक 6 मधून भाजपाकडून एक व अपक्ष म्हणून एक असे 2 उमेदवारी अर्ज दाखल केले. तर शेख मजहर सय्यद जहागीर प्रभाग क्रमांक 6 अपक्ष उमेदवार दाखल. शिवसेनेकडून प्रभाग क्रमांक 15 म्हणून पंकज सुरेश बोरोले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. रविवारी देखील उमेदवारी अर्ज दाखल करता येणार असल्याने आता अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे शेवटचे 2 दिवस उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी मोठी गर्दी होईल. कागदपत्र जुळवाजुळव करण्यासाठी इच्छुक उमेदवार यांची मोठी तारांबळ उडत असून सारेच राजकीय पक्षांकडे उमेदवारांची चाचपणी सुरू असल्याचे दिसते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
भाई आगे बढ़ो, हमारा मेंबर कैसा हो, हमारा मेंबर कैसा हो।
भाऊ, आपण कुठल्या प्रभागमधून उमेदवारी दाखल करतायत आणि काय आपलं नाव?
माझं नाव अतुल किरण बारी. मी प्रभाग क्रमांक 2 ब म्हणून फॉर्म भरतोय. मी लोकांच्या समस्येसाठी सार्वजनिक निवडणूक 2025मध्ये सहभाग घेतोय. लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी मी उतरलेलो आहे. जनसेवा ही माझ्यासाठी ईश्वर सेवा आहे.
जर आपण निवडून आले तर आपण आपल्या प्रभागमध्ये कुठल्या कामांना महत्त्व देणार?
मूलभूत सुविधा, गटार, रस्ते, डागडुजी करणे, वॉटर सप्लाय वगैरे त्याच्यावर मी जास्त भर देणार.
सय्यद मजर सय्यद जहांगीर, राहणारा चुनार अली. मैंने 6 नंबर वार्ड से पत्र दाखिल किया है.
उनके आने के बाद क्या आप कौन वहाँ पे काम करने वाले हैं, क्या है?
अगर मोहल्ले वालों ने संदेश दी तो काम करेंगे.
क्या समस्या है उस वार्ड में?
वार्ड में जैसे स्कूल है, अपने आंगनबाड़ी है, जैसे साफ सफाई वगैरह है, गडरा है, रोड है, वहाँ से निकलो अपने ये है शिक्षण आरोग्य विभाग पे है, वहाँ पर दवाखाना नहीं है. इसकी मांग ये करेंगे. मोहल्ला चुनार अली, चोपड़ा.
क्रमांक 6 आशा टॉकीज या प्रभागाचे नाव आहे. मागच्या वेळेसही मी त्या प्रभागातून उमेदवारी केली. तिथल्या नागरिकांनी मला प्रचंड बहुमताने निवडून दिलं आणि विकासाच्या मुद्द्यावर परत मी त्याच प्रभागात आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे.
कुठले?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी आज रोजी फॉर्म भरलेला आहे. माननीय आमचे नेते जिल्ह्याचे गिरीशभाऊ महाजन यांच्या माध्यमातून चोपडा शहरात भारतीय जनता पार्टी स्वबळावर निवडणूक लढत आहे. त्यामुळे मी आज 6 नंबर प्रभागात फॉर्म सबमिट केलेला आहे.